राज्यात नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला, पण गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा व विधानसभामध्ये बदललेल्या मतदारांचा पॅटर्न पाहता नगरपालिकेच्या या निवडणुकीत नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभेला महायुतीला हात देणारा पॅटर्न, विधानसभेला एकमेकाविरोधात उभा ठाकणारा पॅटर्न आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत प्रत्येकाचा वेगवेगळा पॅटर्न. यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्याचा चंग बांधलेल्या भाजपला या गाव पातळीच्या निवडणुकीत फायदा होईल की फटका बसेल? त्यात भाजपकडून वेट अँड वॉचच्या भूमिकेत असलेल्या कोणत्या उमेदवाराला संधी मिळेल, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Shrigonda नगरपालिकेची निवडणूक एका अर्थाने पाचपुते आणि इतर सर्व अशीच सुरू आहे. ही निवडणूक आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरणार आहे. जनतेने सर्व विरोधकांना नाकारत आमदार विक्रम पाचपुतेंना बंपर बहुमत देत विजयी केलं. विधानसभेला विजय मिळवल्यानंतर आमदार पाचपुते यांनी केलेल्या विकास कामाचं मोजमापही या निवडणुकीतून समोर येईल. त्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. Shrigonda नगरपालिकेच्या इतिहासात आजपर्यंत जातीय फॅक्टर चालला आहे. श्रीगोंद्यात मराठा व ओबीसी या जातीय समीकरणाच्या बेरजेवर राजकारण चालतं. त्या राजकारणाचा नेहमीच फायदा होताना दिसलाय. महायुती सरकारला जवळपास वर्ष होत आलं असलं तरी सत्ताधारी पक्षामध्ये सगळं काही अलबेल नसल्याचं अनेक वेळा दिसून आलंय. शिवसेना व दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शक्य तेथे भाजपची अडचण करण्याचे प्रयत्न अनेक वेळा केलाय. विधानसभेला विरोधात निवडणूक लढवल्यानंतर आपल्या स्वहितासाठी सत्तेचा रस्ता पकडणाऱ्या विरोधकांनी पाचपुतेंना खंडित पकडण्याचा एकही प्रयत्न सोडला नाही. सत्तेतील पक्षात पक्ष प्रवेश केल्यानंतर मतदारसंघात एकही विकास कामे घेऊन न येणारे हे नेते जनतेच्या मनातून नक्कीच उतरलेत. त्यातच आता नगरपालिका निवडणुकीत तीनही पक्षाने आपले वेगवेगळे उमेदवार देण्याचे ठरवले. त्यात शिंदे गटाकडून शुभांगी पोटे यांची उमेदवारी जाहीर झाली असून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ज्योती खेडकर यांची उमेदवारी जाहीर झाली, तर भाजपच्या विक्रम पाचपुते यांनी शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करत सर्वांनाच वेट अँड वॉचच्या भूमिकेत ठेवलं आहे. भारतीय जनता पार्टीकडून सर्वेत जो प्रथम त्यालाच संधी असे आश्वासन देण्यात आले आहे. त्यानुसार भारतीय जनता पार्टीचा सर्वे देखील सुरू आहे. यामध्ये इंद्रायणी पाचपुते, सुनीता खेतमाळीस, सुनीता शिंदे, छाया गोरे यांच्यापैकीच एक चेहरा उमेदवारीसाठी दावेदार असणार आहे. शहरात चौरंगी लढत होणार हे आता जवळपास निश्चित झालं. महायुतीतील शिंदे गट व अजित पवार गटाने आपापले उमेदवार जाहीर केले असले तरी भाजपकडून नेमका कोणता चेहरा समोर येतो त्याच्या चर्चा सध्या जोरदार सुरू आहेत. तर महाविकास आघाडीकडून गौरी भोस यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपच्या सर्वेत इंद्रायणी पाचपुते हे नाव अव्वल असले तरी त्यामुळे उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
पाचपुते, खेतमाळीस, गोरे, शिंदे यापैकी कुणाला मिळणार भाजपकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.